अहमदाबादहून लंडनला जाणारे प्रवासी विमान गुरुवारी 12 जून रोजी दुपारी अहमदाबादमधील मेघानी नगरमध्ये कोसळले. या अपघातात विमानातील 242 पैकी 241 जणांचा मृत्यू झाला आहे. हे विमान अहमदाबाद जवळच्या मेघानी नगर परिसरात सिव्हिल रुग्णालय आणि बीजे मेडिकल कॉलेजच्या डॉक्टर आणि नर्सिंग कर्मचाऱ्यांच्या निवासी क्वार्टर्सजवळ कोसळले. या दुर्घटनेत हॉस्टेलमधील 20 जणांहून अधिक जणांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. 60हून अधिक वैद्यकीय विद्यार्थी जखमी झाले आहेत. दुपारचे जेवण सुरू असल्याने विद्यार्थी आणि निवासी डॉक्टर हॉस्टेलमध्येच होते, त्यामुळे मृतांची संख्या वाढली, अशी माहिती Federation of All India Medical असोसिएशनने दिली आहे. विमान कोसळल्यानंतर लागलेली आग इतकी मोठी होती की त्यामुळे एका 5 मजली इमारतही खाक झाली आहे. एअर इंडियाचे AI171 विमान कोसळले. हे विमान नीटपणे आकाशातसुद्धा झेपावले नाही आणि ते लागलीच कोसळले. त्यामुळे उड्डाण घेण्यापूर्वीच या विमानामध्ये काही तांत्रिक बिघाड होता का? विमान उड्डाणापूर्वीच नेमकं काय झालं आणि नंतर काय झालं याची बाजू अजून समोर आलेली नाही. त्यामुळे याविषयीचे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहे. त्यातच कॉन्फिगरेशन एरर विषयीची चर्चा पण पुढे येते. काय आहे ही तांत्रिक अडचण? यामुळे होते तरी काय? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तेजस, तुम्ही पाहतात Abhijat Maharashtra. टेकऑफ वेळी जर कॉन्फिगरेशन एरर असेल तर विमान अपघात होण्याची शक्यता मानण्यात येते. उड्डाणावेळी कॉन्फिगरेशन एरर होत असेल तर त्याचा सरळ अर्थ असा आहे की विमानाच्या सेटिंगमध्ये काहीतरी चूक आहे. यातील सोयी सुविधाच नाही तर विमान उड्डाणासाठी तांत्रिक बाबीत सुद्धा अडचणी येतात. या चुका विविध प्रकारच्या असू शकतात. यामध्ये प्रामुख्याने कमी थ्रस्ट, चुकीच्या सेटिंग्स, लँडिंग गिअर न उचलणे अथवा वेळेपूर्वी टेकऑफ करणे या गोष्टींचा समावेश असू शकतो. यापैकी कोणतीही चूक झाली तरी विमान उड्डाणापासून ते आवश्यक उंची गाठेपर्यंत अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात अथवा पायलटचे विमानावरील नियंत्रण सुटते. त्यामुळे विमान अपघाताची शक्यता अधिक बळावते. यासोबत विविध माध्यमांवर या विमान अपघाताविषयी अजून एक चर्चा रंगते, ती म्हणजे ब्लॅक बॉक्स. तर काय आहे हे नेमकं ब्लॅक बॉक्स, जाणून घेऊया. प्रत्येक विमानात नारंगी रंगाची दोन खास उपकरणं असतात. त्यात पहिले उपकरण हे FDR. FDR म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्डर, जे विमानाची उंची, वेग, इंजिनची स्थिती आणि पायलटने केलेली प्रत्येक तांत्रिक क्रियेची नोंद ठेवते. तर दुसरे उपकरण म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर. यामध्ये पायलटमधील संभाषण, कंट्रोल टॉवरसोबतचा संवाद, रेडिओवरील संपर्क आणि कॉकपिटमधील इतर सर्व आवाज रेकॉर्ड होतो. या दोन उपकरणांना एकत्रितपणे आपण ब्लॅक बॉक्स म्हणतो. विमान अपघाताची खरी कारणं शोधण्यासाठी हा ब्लॅक बॉक्स महत्त्वाचा ठरतो. दरम्यान भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदाबादमधील अपघातस्थळाला भेट दिली. यानंतर सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय, आज अहमदाबादमधील अपघातस्थळाला भेट दिली. विध्वंसाचे दृश्य दुःखद आहे.
त्यानंतर अथक परिश्रम करणाऱ्या अधिकाऱ्यांना आणि टीमना भेटलो. या अकल्पनीय दुर्घटनेत ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावले त्याबद्दल आमच्या संवेदना कायम आहेत. अहमदाबादमधील दुर्घटनेत आपण सर्वजण दुःखी झालो. इतके अचानक आणि हृदयद्रावक पद्धतीने इतके जीव गमावणे शब्दापलीकडचे आहे. सर्व शोकाकुल कुटुंबासाठी आम्ही संवेदना देतो. मला त्यांचे दुःख समजते आहे आणि हे देखील माहिती आहे की मागे पडलेली पोकळी येणाऱ्या अनेक वर्षापर्यंत जाणवेल. ओम शांती, असं पंतप्रधान मोदी यांनी पोस्टमध्ये म्हटलं. अहमदाबादहून लंडनच्या गॅटविक विमानतळावर निघालेल्या एअर इंडिया फ्लाईट AI 171 या विमानात 12 क्रू मेंबर्ससह एकूण 242 प्रवासी होते. त्यामध्ये 169 भारतीय, 53 ब्रिटिश, 7 पोर्तुगीज आणि कॅनडाच्या एक नागरिक यांचा समावेश आहे. या अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचंही निधन झाल्याचं स्पष्ट होत आहे. या अपघातातून ब्रिटिश नागरिक असलेले प्रवासी वाचले आहेत. विश्वास कुमार रमेश असं त्यांचं नाव. या विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या परिवारास 1 कोटी रुपयांची भरपाई देण्यात येईल, अशी घोषणा टाटा समूहाने गुरुवारी केली. टाटा समूहाचे चेअरमन एन चंद्रशेखरन यांनी एक्सवरील पोस्टमध्ये म्हटले आहे की प्रत्येक मृताच्या वारसांना टाटा समूह 1 कोटी रुपयाचे अर्थसहाय्य देईल. याविषयी जखमींच्या उपचारासाठी सर्व खर्च करेल. बीजे मेडिकल कॉलेज हॉस्टेलच्या पुनर्बांधणीसाठी देखील अर्थसहाय्य केले जाईल.